बंद मागे घ्यावा अशा
मूळ क्रांतिकारक
अशा पद्धतीचं ट्विट झालेलं आहे.
प्रकारचं आव्हान केलेलं आहे. Congress ची नेमकी काय भूमिका?
नाही, कोर्टाचे निर्देश आम्ही आणि कोर्टाचा आदेश आम्ही सन्मानच करतो.
सर समोर सर
महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं कायदा सुव्यवस्थेचे धिंडवडे निघाले, कायदा सुव्यवस्था धाब्यावर बसवली. आत्ता दोन तासापूर्वी नागभीड बस स्थानकामध्ये एका मतिमंद मुल मुलीवर चार तरुणांनी बलात्कार केला आहे. आता शिवानी तिकडे पोचते आहे. आत्ता दोन तासापूर्वी नागभीड शहरामधील बस स्थानकावर बलात्कार झाला आणि मतिमंद मुलीवर. म्हणजे राज्यात महिला सुरक्षित नाही, तरुणी सुरक्षित नाही, बालिका सुरक्षित नाही. मग आम्ही या जनतेचा आक्रोश जो आहे तो त्या माध्यमातून त्याला साथ देणं किंवा जनतेच्या आक्रोशाला पुढे न्याय मिळावा, त्यांच्या मागणीला यश मिळावं म्हणून उद्याचा बंद होता. पण कोर्टाचे निर्देश मान्य आहे. या संदर्भात माननीय पवार साहेबांशी प्रदेशाध्यक्ष बोलतायत आणि जो निर्णय होईल एक तासाभरामध्ये होईल, तो निर्णय उद्याच्या बंदबाबत आम्ही सगळ्या माध्यमांना सांगू आणि तीनही पक्ष मिळून एक सामूहिक जो निर्णय घ्यायचा आहे तो चर्चेतून आम्ही निर्णय घेऊ.
तरी शरद
सर सर
Sharad पवार आव्हान केलं आहे.
पवारांनी ट्विट केलंय, म्हणजे त्याचा अर्थ कुठंतरी मागे घ्या असाच आहे. तर तुमची भूमिका काय असणार आहे त्यांच्या ट्विटबद्दल किंवा संविधानाबद्दल?
नाही, म्हणूनच असं आहे की त्यांनी ट्विट केला आहे. शरद पवार साहेब महाविकास आघाडीतील एक ज्येष्ठ नेते आहे आणि त्यांनी केलेल्या ट्विटच्या संदर्भात चर्चा करूनच निर्णय घेतला पाहिजे म्हणून आम्ही चर्चा करतो आहे.
हायकोर्ट बारा.
तर उच्च न्यायालयाचा निकाल आलेला आहे, त्यामध्ये बारा आमदार जे राज्यपाल नियुक्त होते त्यांची निवड लगेच करता येणार नाही असं म्हणत ठाकरे गटाला कुठेतरी दिलासा मिळाला आहे.
ठाकरे गटाला काय महाविकास आघाडीला दिलासा आहे, त्यामध्ये सर्व मिळून होतो आम्ही. खरं तर त्यावेळेस एक राज्यावर भूताटकी असलेला एक माणूस बसला होता राज्यपाल म्हणून आणि चुकीचे निर्णय घेत होता. हे आता या कोर्टाच्या निर्देशावरून सिद्ध झालं आहे. म्हणजे तुम्ही कुठल्याही रंगाची टोपी घाला पण संविधानाला घेऊन चाला, कायद्याला घेऊन चाला, हे निर्देशच या निर्णयाच्या माध्यमातून आता आपल्याला दिसत आहेत आणि त्यामुळं जो माननीय न्यायालयाने दिलेला निर्देश आहे त्याचं आम्ही स्वागत करतो.
कॉ- अ, श- शरद.